रात्रीचे 11 वाजून गेलेले आहेत आणि एक जाहीर प्रकटन आपणाला इयत्ता 11वी Online प्रवेश प्रक्रियेच्या अनुषंगानं उपलब्ध झालेलं आहे. ते अधिकृत आहे आणि अपेक्षा करूया की यामध्ये कोणताही बदल होऊ नये. तर दिनांक आणि दोन रकाने आहेत, एक दिनांकसाठी आणि दुसरा आहे तो नियमित फेरी 1 मधील कॅप म्हणजे कॅप राऊंड 1 आणि कोटा अंतर्गत प्रवेश प्रक्रिया म्हणजे कोटा अंतर्गत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्यासाठी पण ते असणार आहे, म्हणजे हे दोघांच्यासाठी असणार आहे. आता ऍक्टिव्हिटी काय करायची आहे 30 जूनला, तर विद्यार्थ्यांची गुणवत्तेनुसार प्रवेश यादी जाहीर होणारी आहे. ती जे अधिकृत वेब पोर्टल असणार आहे mahafyjcadmissions.in, त्यावर जर गेला तुम्ही तर स्टुडंट लॉग इन असणार आहेत, त्यामधून तुम्हाला ते उच्च माध्यमिक विद्यालय कोणतं वाटप झालेलं आहे किंवा अलॉट झालेलं आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल. आणि त्याच दिवशी कॉलेज लॉग इन मधून सुद्धा ती यादी त्या संबंधित कॉलेजकडे गेलेली असणारी आहे. दुसरं म्हणजे इथं तुम्हाला नेमकं कोणतं उच्च माध्यमिक विद्यालय मिळणार हे या दिवशी तुम्हाला ते कळणार आहे. त्यानंतर 1 जुलै ते 7 जुलै 2025 इथं उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे, ते तुम्हाला 1 जुलै ते 7 जुलैच्या दरम्यान तुम्हाला काय करायचं आहे तर विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष कनिष्ठ महाविद्यालयात जाऊन आपला प्रवेश हा निश्चित करायचा आहे. आता प्रोसिजर फॉर ऍडमिशन काय आहे हे आता तुम्हाला पाठ झालेलं असणार आहे, त्यामुळं त्या पद्धतीनं तुम्ही आता कार्यवाही करणं अपेक्षित असणार आहे. ते 1 जुलै ते 7 जुलै या दिवसांमध्येच तुम्हाला तो प्रवेश घ्यायचा आहे. त्यानंतर 9 जुलै 2025, 9 जुलै 2025 ला दुसऱ्या फेरीसाठी, मग ती कॅपमधील असेल किंवा कोटा अंतर्गत असेल, फेरीसाठी रिक्त जागा प्रदर्शित करण्यात येणार आहेत. म्हणजे तुम्ही रिक्त जागा, कारण ज्या विद्यार्थ्यांना मिळालेलं नाहीये त्या विद्यार्थ्यांच्यासाठी या रिक्त जागांचा अभ्यास करून प्रेफरन्स फॉर्म जो असणार आहे किंवा ऑप्शन फॉर्म तुम्हाला भरणं सोपं जाणार आहे. तर हे जे आहे ते थोडंसं त्यांनी दिलेलं आहे, त्यावरून आपल्याला अंदाज बांधता येईल. प्रत्यक्ष जे डिटेल प्रोग्राम जो असणार आहे तो एक दिवस अगोदर तुम्हाला डिटेल त्या त्या दिवशी सकाळी तुम्हाला फार तर तो मिळेल, म्हणजे त्या ऍक्टिव्हिटी त्या दिवसात काय करायचं आहे ते तुम्हाला समजू शकेल. मला वाटतं हे निश्चित तुम्हाला समजलेलं असणार आहे. हे सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.